जाईल हे आज सांगता येत नाही, पण एवढं निश्चितपणे सांगू शकतो, कोणीही कोणासोबत गेलं तरी महाराष्ट्रामध्ये भाजप आणि महायुती हीच या निवडणुका जिंकणार आहे. पूर्णपणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये अतिशय उत्तम यश महाराष्ट्र आम्हाला देईल हा मला विश्वास आहे.
भाऊ, अंबादास दानवेंनी एक ट्विट केलेला आहे की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ज्या काही योजना ज्या आहेत त्या बंद अ, केल्या जात आहेत.
काहींना कानमंत्र दिले.
चला, अंबादासजींना किमान शिंदे साहेबांबद्दल एक चांगलं ट्विट करण्याची इच्छा झाली हे देखील महत्वाचं आहे. पण त्यांच्यासहित मी सर्वांना सांगतो, कुठल्याही योजना बंद करण्याचा आमचा विचार नाही. सगळ्या योजना आम्ही चालवणार आहे, कुठलीच योजना आम्ही बंद करणार नाही. एखाद दुसरी योजना ही काही काळाकरता डेफर होऊ शकते, कारण आता जी काही आमच्यावर या संकटामुळे एक मोठा भार पडलेला आहे, पण आता तरी कुठलीच योजना डेफर पण आम्ही केलेली नाही. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की कुठली योजना बंद होईल. आणि ज्या आमच्या फ्लॅगशिप योजना आहेत, लाडकी बहिणीची योजना असेल, शेतकऱ्यांना वीज माफीची योजना असेल, यातली कुठलीच योजना आमची बंद होणार नाही.
काहींना काय
भाऊ, सुधीर भाऊंच्या सुधीर
सर, हिंदी में सर हिंदी में जानना चाहेंगे।
काहींना कान काहींना कानमंत्र तर काहीची कानउघाडणी झाली आहे का या सगळ्या बैठकीत?
असं तुम्हाला वाटतं, कार्यकर्तेही कानमंत्र देतात आणि तेही कान उघडणी करतात, त्यामुळे दोन्हीकडनं होत असतं.
भाऊ, सुधीर भाऊंच्या दोन वेळा दिल्ली वाऱ्या झालेल्या आहेत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे लालू प्रसाद।
अमित शहांसोबत त्यांची भेट झालेली आहे. काही त्यांच्यावर नवी जबाबदारी अ, संघटनेत किंवा अ, सरकारमध्ये मिळेल अशी?
नाही, आज सुधीर भाऊ पूर्ण वेळ होते, पण माझी चर्चा नाही होऊ शकली त्यांच्याशी.
वो हिंदी में जानना चाहेंगे, लालू प्रसाद यादव का परिवार रेल घोटाले में फंस गया, इससे पहले चारा घोटाले में, क्या कहेंगे?
देखिए, कुल मिलाकर कोर्ट ने आरोप तय किए हैं. ये सारा मामला कोर्ट में चल रहा है. इससे एक बात स्पष्ट हो जाती है कि जब कोर्ट आरोप तय करता है तो इसका मतलब इसमें एविडेंसेस है, इसलिए कोर्ट ने उसको तय किया है. बहुत लंबी जद्दोजहद के बाद आज इस मकाम पर यह पहुंचा है और इससे एक बात स्पष्ट हो जाती है, सार्वजनिक जीवन में अगर हम पारदर्शिता नहीं रखेंगे तो कहीं ना कहीं इसका भुगतान हमको देना पड़ता है, ये इससे स्पष्ट हुआ है.